आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. भारतीय दलित कोब्रा, भारतीय दलित कोब्रा. भाई चव्हाण, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. भाई चव्हाण, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या. महानगरपालिका प्रशासन, आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय दलित कोब्राचा, भारतीय दलित कोब्राचा.
पुढे गेला सागर.
आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अशोक दादा बोले, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
महानगरपालिका प्रशासन, महानगरपालिका प्रशासन, महानगरपालिका प्रशासन, महानगरपालिका प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
महानगरपालिका प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर, नाहीतर खुर्च्या खाली करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आमच्या मागण्या पूर्ण करा. मागण्या पूर्ण करा. भारतीय दलित कोब्राचा, भारतीय दलित कोब्राचा. विवेक भाई चव्हाण, तुम आगे बढ़ो. दादा बोलले, तुम आगे बढ़ो.
महानगरपालिका प्रशासन, महानगरपालिका प्रशासन, महानगरपालिका प्रशासन, महानगरपालिका प्रशासनाचं करायचं काय? महानगरपालिका प्रशासनाचं करायचं काय? प्रशासनाचं करायचं काय? भारतीय दलित कोब्राचा, भारतीय दलित कोब्राचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. विवेक भाई तुम आगे बढ़ो. आमच्या मागण्या पूर्ण करा. आमच्या मागण्या पूर्ण करा.
महानगरपालिका प्रशासनाचं करायचं काय? महानगरपालिका प्रशासनाचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब.
तुम्ही साहेबांजवळ तुम्ही उभं राहा.
ये सांगा.
बराबर दिखाओ.
बीडचे लोक पण आलेले आपल्या कार्यक्रमात.
मॅडम को दिखा दे.
बीडचे.
मॅडम आगे.
नाही, ते पण लोक आले. तुमचे परिचय दिला मला त्यांनी बाहेर.
अण्णा.
विषय सातारा देवळाली, नेमका विषय सातारा देवळाली परिसर, माडा कॉलनी एक छोटीशी वस्ती आहे. तिथं समुद्री कंट्रीचे ते ठेकेदार आणि स्मार्ट सिटीचे वरिष्ठ अधिकारी, संबंधित अधिकारी यांच्या दोघांमध्ये दोघांचा फायदा होण्यासाठी ह्या लोकांनी अतिशय निकृष्ट दर्जाचं तिथं काम केलं आहे.
संबंधित अधिकारी.
कोणचीही पाणी न करता नीट तिथे पाणी करून झाल्याच्या नंतर बी वारंवार आम्ही सारखे निवेदन देऊन बी सुद्धा हे लोक आमचे काही का मागण्या मागण्या करत नाहीये.
अडचणी कोणकोणत्या येतात?
लाईट नाही.
तिथे पथ दिवे नाही. लोकांच्या काही नागरिकांच्या घरामध्ये यांनी 5 फूट रोड उंच उचलल्याने नागरिकांच्या घरामध्ये तिथं पाणी शिरत आहे. तिथे पथ दिवे नाही. यांना वारंवार निवेदन सुद्धा हे लोक तिथं पाणी येऊन करून जातात, पण आश्वासन देऊन निघून जातात.
तुम्ही रस्त्याचा प्रश्न मांडलेला आहे. रस्त्याचा दर्जा कसा आहे आता जे
निकृष्ट.
निकृष्ट दर्जाचा रस्त्याचे काम त्याला पूर्णपणे भेंगा पडलेला आहे.
भेगा पडल्यात त्याला.
तो एकाच पावसामध्ये हा तो रोड पुन्हा वाहून गेलेला आहे.
तर तुम्ही काय प्रशासनाकडे काय मागणी करणार?
आमची मागणी एवढीच आहे की तिथं देवळाली परिसरमध्ये माडा कॉलनीमध्ये त्यांनी लोक नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरत आहे, त्याची काहीतरी सोय करावी, व्यवस्था करावी अथवा तिथं पथदिवे बसावी. ड्रेनेज लाईन अख्खं रोडावर उतरत आहे, नागरिकांचे हाल होत आहे. तिथं आता डेंग्यूची साथ पसरलेली आहे. त्याचं प्रशासन नीट लक्ष देऊन त्यांनी
मागणी मान्य नाही झाली तर पुढचं काय
बुद्धविहार घ्या.
आणि तिथं माडा कॉलनी असलेलं एक 30 वर्ष जुनं बुद्ध विहार आहे. तर बुद्ध विहाराकडे पूर्वीकडली जाणार रोड आणि पाठीमागचा जाणार रोड मॅपमधून सुद्धा, रोडाचं मॅपमध्ये असून सुद्धा हे लोक ते तिथे काम करत नाहीये. हा काष्टदम चाललेला आहे. आमची मागणी आहे महानगर
संबंधित अधिकारी व ठेकेदार अॅट्रॉसिटी दाखल.
संबंधित अधिकारीवर, ठेकेदारावर अॅट्रॉसिटीची आमची मागणी आहे. आमची आयुक्तालयाला हीच मागणी की यांच्यावर कायदेशीर अॅट्रॉसिटी ऍक्ट नुसार गुन्हा दाखल करावे.
आपलं नाव?
सागर बोर्डे, युवा शहर अध्यक्ष.
अशोक भाऊ बोर्डे यांच्या नेतृत्वाखाली हा प्रचंड प्रमाणात मोर्चा काढलेला आहे आणि तिथे म्हाडा कॉलनी येथे जेतवन आनंद बुद्ध विहार आहे.
जोरात बोला.
मागची साईड आणि पुढची साईड ही मॅपमध्ये असताना सुद्धा निव्वळ जातीवादातून त्यांनी ते काम केलेलं नाही. तर जे त्यांच्यावर आपल्या अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा ही प्रमुख मागणी आहे.
संबंधित अधिकारी
मूलभूत काय समस्या आहे?
हा?
हा, स्मशानभूमीचं घ्या.
तिथे एक स्मशानभूमीसाठी व्यवस्थित नाही ना जागा, जाताना पथदिवे नाही, जेव्हा बसायला जागा नाही, पथदिवे नाही.
बसायला जागा नाही.
रस्ता जर काम जर केलं, निकृष्ट दर्जाचं काम तर झालेलंच आहे. एका पावसात तो रस्ताही वाहून गेलेला आहे. आणि कुठं कमी उंची जर याचे उंचीनं दर्जाचे ते काम केलेले आहे ना, कमी उंच हे रस्ता, त्याची उंची वगैरे कुठं 12 आहे तर कुठं 16 आहे, त्याच्यामुळे घरामध्ये पाणी शिरत आहे.
संबंधित अधिकाऱ्यांना चौकशी करून यांना सस्पेंड
तर जे काही महानगरपालिकेचे संबंधित अधिकारी आहेत आणि ठेकेदारांचा फायदा करणारे जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी आणि अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा.
ठेकेदाराचा फायदा करणाऱ्या.
आपलं नाव सांगा.
मी सुमित्रा खंडारे, जिल्हाध्यक्ष.